प्रेमाचे मी तुम्हाला दोन शेर ऐकवतो बघ.
बिलकुल.
हा ठोकरून गेला तो ठोकरून गेला, जो भेटला मला तो वांदा करून गेला.
हा.
ही सूरज भानची गझल आहे.
हा.
तिथं विडंबन जे आहे हजल, हो, तर ही ठोकरून गेली ती ठोकरून गेली, ही ठोकरून गेली ती ठोकरून गेली, जी भेटली मला ती पटकन थुकून गेली.
हजल तुम्ही हजल केलं. हा. क्या बात है. हो. हा. ती ठोकरून गेली. क्या बात है.
हे डोळ्यात काय पेल्यात काय माहीत नाही, पाणी असेल अजून काही असेल रमलं जे काय, पेल्यात काय माहीत नाही, डोळ्यात मात्र शराब आहे.
हा. हो हो. नाही. अच्छा, वा वा, क्या बात है.
पेल्यात काय माहीत नाही, डोळ्यात मात्र शराब आहे. जरा सांभाळून घे पोरी, दुनिया फारावला तुला पाहिलं तू सॉरी म्हणाली मला काल तू ठीक आहे, झाले गेले विसरून जातो, रूप तुझे ते चुलीत घालून.
हा.
आता आपले नेते काय करतात? आता उदाहरण जे सत्तेत आहे, राज्यकर्ती जमात वा, तुम्हीच म्हणाले ना सत्तेसाठी स्वामी बुवांचे पाय ही
WH news वर स्वागत आहे. तुमची सुद्धा एक कविता होऊन जाऊ द्या.
हा, होऊन जाऊ द्या.
होऊन जाऊ.
हे बोले बोले हे बोले.
हो.
हा, छोटीशी छोटीशी कविता जेलर नावाची.
या
जेलर नावाची.
जेलर नावाची की जेलर बिंदास्त झोपी गेला, जेलर बिंदास्त झोपी गेला, आता कैदी एकमेकावर नजर ठेवून आहेत, आता कैदी एकमेकावर नजर ठेवून.
प्रेमाची.
करू शकतो I love you ते म्हणा ते म्हणा ते म्हणा ते म्हणा ते म्हणा.
हो सर. सर आता कसं आहे, तुम्ही दोन्ही कवी तोडीचे कवी आहे, नाव आहे तुमचं.
आता एक शेवटची कविता हिम्मत नावाची.
हो, नाव आहे तुमचं.
हा, मी <coughs> हिम्मत नावाची की मी बांब फोडू शकतो, मी विमान पडवू शकतो, मी लहान मुलाचे अपहरण करू शकतो, मी एका खोट्या नोटा छापू शकतो, पण तिला I love म्हणू शकत नाही, पण तिला I love म्हणू शकत नाही.
सगळ्यात मोठे. पण सर I love you म्हटल्याशिवाय कसं होणार नाही प्रेम.
हा, तो जो काम करने का वो नहीं कर रहा हूँ, जो गलत काम है वो पहिले कर रहा.
हा. हा.
जगातलं सगळ्यात सुंदर काम आहे मी तुझ्यावर प्रेम करतो, सुंदर काम आहे, यासारखा शब्दच नाही आहे, पण तो नाही म्हणतो साला.
हा. बरोबर. सुंदर आहे. नाही. नाही म्हणत. त्याला काय कारण?
त्याला हिंमतच नाही आहे.
नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news आणि IBM TV 9. मी विजय खवसे. नुकतंच क्रॉसवर्ड या ठिकाणी राजेशढाबरे सरांच्या एका पुस्तकाचं विमोचन झालेलं आहे आणि त्या पुस्तकाच्या विमोचनाकरिता खास अमरावतीवरून एक विशेष व्यक्ती ज्यांचं नाव खूप मोठं आहे आणि मोठे कवीसुद्धा आहेत, त्या अशोक थोरात सर या ठिकाणी आलेले आहे आणि अशोक थोरात सरांसोबत भेटण्याचा योग माझा सुद्धा आलेला आहे. आम्ही एकाच जिल्ह्यात आहोत. तर नक्कीच थोरात साहेब, तुमचं स्वागत आहे नागपूर शहरामध्ये.
धन्यवाद धन्यवाद.
आज या ठिकाणी ढाबरे सरांच्या पुस्तकाचं एक विमोचन झालं आहे, प्रकाशन झालेलं आहे. या संदर्भात सुरुवातीला काय सांगाल तुम्ही?
कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. संचालन कार्यक्रमाचं जे हे ठरलेलं अजिंठा त्याप्रमाणे व्यवस्थित सगळं झालं. भाषणं फार सुंदर झाले. आणि मला विशेष काय आवडलं की काही पाहुण्यांनी शुद्ध मराठीत भाषणं केली.
हो, मराठीत दिली, इंग्रजी पुस्तक आणि मराठीत भाषण दिले.
उदाहरणार्थ हां हां नाही, इंग्रजी पण भाषणं झाली, हिंदी झाली, म्हणजे त्रैभाषिक संमेलन झालं असं वाटतं, तिन्ही भाषा.
झालं. हो हो, त्रैभाषिक संमेलन. हो,
तर ते किशोर मानकर साहेब जे आहे फॉरेस्ट चीफ, तर ते मराठीत फार सुंदर बोलले, सगळे पुस्तकं आणि वाचून बोलले, अभ्यासपूर्ण बोलले.
फॉरेस्टचे.
हे मला जास्त महत्त्वाचं वाटलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
फार फार सुंदर एकूण कार्यक्रम झाला.
पुस्तकात आणि सशाची कासवाची कहाणी आहे पुस्तकामध्ये.
हां,
वाचलं पुस्तक तुम्ही?
नाही, मी आत्ता पुस्तकात नेणार आणि सवडीनं ते वाचून लिहिणार, मी लिहिणार देखील आहे ते.
बरं. सर, तुमच्या सुद्धा अशा अनेक कविता गाजलेल्या आहेत.
हो,
एखादी कविता?
बरं. त्याआधी मी इथे का आलो हे सांगतो. राजेशढाबरे आमचे 25 वर्षापूर्वीचे मित्र आहे, अमरावतीला असतानाचे.
बापरे. हा.
तर अनेक चांगले सुंदर क्षण आम्ही शेअर केले आहे. तर त्यांचं कळल्याबरोबर मी अमरावती मुद्दाम त्यासाठी आलो. एवढा मोठा माणूस अधिकारी, पण त्यांचं सामाजिक भान, तळागाळातल्या लोकांची देखील प्रेमानं सन्मानानं वागणे, नाट्य, कविता, गायन सुंदर, हे सगळं महत्त्वाचं मला वाटतं.
हा. भान, कविता, गायन.
माझ्या कविता त्यांनी अनेकदा ऐकल्या, ते रसिक आहेत माझ्या कवितेचे. तर आता कविता कोणती म्हणावी हा माझ्या पुढे प्रश्न आहे.
प्रेमाच्या कविता खूप लिहिल्या आहे तुम्ही.
हो हो,
प्रेमावर खूप म्हणजे जबरदस्त लिखाण आहे तुमचं.
हा, तर मी प्रेम कवी म्हणून जरी प्रसिद्ध आहे तरी माझ्या सामाजिक कविता देखील फार महत्त्वाची आहे.
प्रेम कवी म्हणून प्रेम प्रसिद्ध आहे तुम्ही. हो, सामाजिक पण आहे.
तर प्रेमाचे मी तुम्हाला 2 शेर ऐकवतो फक्त.
बिलकुल बिलकुल. दोन शर्ट प्रेमाचे आहे कवा, नंतर सामाजिक वर येऊ आपण.
हा, 2 शेर. हा हा. तर पहा, जे जे आहे गझल आजकाल सगळे लिहितात, पण मराठीमध्ये हजल फार कमी लोकांनी लिहिले आहे.
हो
तर ते जे म्हणजे हजल म्हणजे विनोदी गझल किंवा गझलचं विडंबन.
हो
उदाहरणार्थ, हा ठोकरून गेला तो ठोकरून गेला, जो भेटला मला तो वांदा करून गेला, ही सुरेश भटची गझल आहे. तिथं विडंबन जे आहे हजल, हो, तर ही ठोकरून गेली, ती ठोकरून गेली, ही ठोकरून गेली, ती ठोकरून गेली, जी भेटली मला ती पटकन थुकून गेली.
हजल, तुम्ही हजल केलं. हो, क्या बात आहे. हो ती ठोकरून गेली. क्या बात है.
हे रियालिटी आहे कवींची.
बरोबर.
पण मुळात कवीला काय भेटते तर उपेक्षा भेटते.
हो. पुन्हा पुन्हा एकदा सर, वन्स मोर.
ही ठोकरून गेली, ती ठोकरून गेली, जी भेटली मला ती पटकन थुकून गेली.
क्या बात.
आता काही शेर कसे आहे,
शेर कसे? हा.
एका मुलीनं ग्लासमध्ये काहीतरी पितानाचा फोटो फेसबुकवर टाकला, मग कॉमेंट मी लाईक केला, म्हणलं कॉमेंट टाकली पाहिजे.
हो. हम्म.
तर ते काचेच्या ग्लासात काहीतरी पितो, म्हणलं पाणीच असेल कशावरून, अजून काही उच्च दर्जाचं पेय असेल.
हम्म. हो. असू शकते.
मग शेर तयार झालं, डोळ्यात काय पेल्यात काय माहीत नाही, पाणी असेल अजून काही असेल, जे काय, पेल्यात काय माहीत नाही, डोळ्यात मात्र शराब आहे.
हम्म. हा. हो हो. नाही. अच्छा, वा वा, क्या बात है.
पेल्यात काय माहीत नाही, डोळ्यात मात्र शराब आहे, जरा सांभाळून ग पोरी, दुनिया फार खराब आहे.
खराब आहे, क्या बात है. खूप मोठा संदेश दिला सर.
जरा सांभाळून ग पोरी, दुनिया फार खराब आहे.
हम्म. हम्म.
आता जे आपलं हजलचे काही शेर, जीव लावला तुला फालतू, फालतू म्हणजे विनाकारण, जीव लावला तुला फालतू, सॉरी म्हणाली मला काल तू, सॉरी बा मी
हम्म. विनाकारण. क्या बात है. सॉरी म्हटते. हो हो.
जीव लावला तुला फालतू, सॉरी म्हणाली मला काल तू, ठीक आहे, झाले गेले विसरून जातो, रूप तुझे ते चुलीत घालतो.
हा. क्या बात है, वा वा, बहुत
झाले गेले विसरून जातो, रूप तुझे ते चुलीत घालतो.
सर तुम्ही इकडून या ना.
थंडीने कुडकुडतो आहे घरट्यात, थंडीने कुडकुडतो आहे, सत्काराची जरी शाल तू.
हा. वा वा वा, क्या बात है.
शेवटचा शेर असा आहे, खुशीत आहे खुशीत राहीन, आजही आनंदात आहे पुढे राहील, खुशीत आहे खुशीत राहीन, तुझे पाहणं पुढे आलं तू, जीव लावला तुला फालतू, सॉरी म्हणालीत मला काल.
बिलकुल. तू
तसं शेर आहे.
तुमचे शेर सर खूपच ना आम्ही फॅनच आहोत.
आता एक सामाजिक कविता शेवटची,
सामाजिक सामाजिक चळवळीतली एक सामाजिक.
ते तिचं नाव आहे घंटागाडी.
हो हो, घंटागाडी.
घंटागाडी बा कविता. आपण समतेच्या गोष्टी करतो, प्रत्यक्ष जीवनात समता नसते आपल्याला.
करतो, बरोबर आहे.
आपण मोलकरीणला बरोबरीच्या नात्यात वागवत नाही, काम करणाऱ्यांना आपण किंमत देत नाही.
नाही नाही, राईट, बरोबर आहे.
तर पहा घंटागाडी ऐका तर,
नाही. हम्म.
झाडू पोछा मारणाऱ्या ताईसोबत सोफ्यावर बसून चहा प्यावा.
हा, क्या बात.
तिला खाली नाही बसवत, सोफ्या.
नाही नाही, बिलकुल
झाडू पोछा मारणाऱ्या ताईसोबत सोफ्यावर बसून चहा प्यावा. कामवाल्या दादासोबत डायनिंग टेबलवर दारू प्यावी. काम करणाऱ्या कामवाल्या दादासोबत डायनिंग टेबलवर दारू प्यावी. भंगारवाल्या भाऊसोबत व्हरांड्यात बसून चिवडा खावा.
बरोबर.
भंगार विकणाऱ्या भाऊसोबत व्हरांड्यात बसून चिवडा खावा. कचरा वेचणाऱ्या आईकडून थोडा तंबाखू मळून घ्यावा.
बहुत
कचरा वेचणाऱ्या आईकडून थोडा तंबाखू मळून घ्यावा, थोडा तिला द्यावा, थोडा आपण खावा. प्रतिष्ठा, स्टेटस वगैरे भिरकावून द्यावे डस्टबिनमध्ये. घंटागाडी येणारच असते थोड्या वेळात.
हे एक खूप असा एक सामाजिक संदेश सुद्धा आहे आणि खरोखरच आहे की आपल्याकडे जे कामवाली बाहेर राहते तिला मान सन्मान तेवढा देत नाही, आपण वेगळ्या नजरेनं बघतो आहे. पण थोरात सरांच्या या कवितेने एक तो सुद्धा एक खूप मोठा एक संदेश दिलेला आहे. खूप तुमचे म्हणजे कविता संग्रह सुद्धा प्रकाशित
हो, माझे दोन कविता संग्रह आहे, दोन कविता.
दोन झाले पण गाजले.
हो, गाजले, पुरस्कार भेटले सगळे. पण गाजले कसं, पुरस्कार किती मिळतात यापेक्षा तुम्ही लोकांचे कवी आहात, लोकांच्या ओठावर तुमच्या कविता ऐकायचं.
कवी आहेत का हे महत्वाचं.
सर्वसामान्य लोकांना कविता कळतात काय ते खरं मोठे पण माझ्या मते.
पण ती कविता अशी काही राजकीय नेत्यांवर तुम्ही लिहिली आहे काय? जसं आता जे आहे रिपब्लिकन मुवमेंटमध्ये जे आपण बघतो आहे फाटाफूट आहे, अशावर काहीतरी एक केलं आहे का तुम्ही कसं कविता?
आणि मी राजकीय आहे पण आता आठवत नाही, पण एक दोन्ही कविता थोडं एक शेर आठवतो.
अच्छा, आठवत नाही, बरोबर. अक्षर म्हणा, चालेल.
क्रांतीचा सागर कैसा लागला आटू, क्रांतीचा सागर कैसा लागला आटू, बाबा तुमचे पुतळे आता लागले बाटू.
क्या बात.
राज्यकर्ती जमात व्हा तुम्हीच म्हणाले ना, राज्यकर्ती जमात बाबासाहेब म्हणाले.
बाबासाहेब म्हणाले राज्यकर्ते.
मग आपले नेते काय करतात? आता उदाहरण जे सत्तेत आहे, राज्यकर्ती जमात व्हा तुम्हीच म्हणाले ना, सत्तेसाठी स्वामी बुवांचे पाय ही चाटू.
बरोबर, परिस्थिती तशीच आहे.
बाबा तुमचे <coughs> बाबा तुमचे पुतळे आता लागले. घटनेचे पान पान संविधान घटनेचे पान पान फडफडते तडफडते. संविधानाचं पान तडफडायला लागलं.
बरोबर लागलाय.
आता घटनेचे पान पान फडफडते तडफडते, देशासारखे तेही आता लागले फाटू, बाबा तुमचे पुतळे आता लागले वाटू.
नक्कीच मित्रांनो, हे अशोक थोरात सर आहे, एक उत्कृष्ट कवी आहे. त्यांच्या सगळ्याच स्तरावरच्या कविता म्हणजे प्रेमाच्या कविता आहे, सामाजिक कविता आहे, म्हणजे खूप गाजलेलं आहे आणि खूप व्यक्तिमत्व आहे. आपण बघू शकता. सर, हे तुमचं जी परिस्थिती आम्ही बघतो आहे, हे पूर्वीपासूनच तुम्हाला हे अपंग
हे माझं बाय बर्थ जन्मत आहे, जन्मत आहे.
जन्मत आहे, म्हणजे एक तो
आणि मी कुठल्याही डॉक्टरकडे गेलो नाही. माझ्या सरावानं मी सगळं डेव्हलप केलं.
म्हणजे एक जिद्द तशी आहे.
मला आधी बोलता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, सरावानं जमलं सर. आणि त्याचं मला काही वाटत येस येस
बिलकुल नाही वाटत, द्याच नाही काही. नक्कीच नक्की. लोकनाथ यशवंत सर आहे.
या.
लोकनाथ यशवंत सर, सर तुम्ही पण आहे, तुमचं पण एक नाव खूप मोठं आहे. तुम्ही इकडनं या सर. नाही, आम्ही तुमच्यासोबत पण बोलू आज. या एक नाही, कुछ नाही, कुछ नाही होता sir. Sir sir Loknath Yashwant sir, नाही सर, सर एक कविता, एक कविता सर तुमची आम्ही घेणारच सर, एक कविता आम्ही तुमची घेणार,
हो लोक, अरे बाबा, हो हो लोक,
एक कविता, बाकी काही विचारायचं नाही.
फक्त एक, काहीच नाही विचारत. या सर, काहीच नाही, काहीच नाही,
नाही तुम्ही मला रिपब्लिकन पार्टी कधी सत्तेवर येते मग मी काय बोलू?
नाही, नाही. आता आपण जे प्रसिद्ध कवी आहेत अशोक थोरात सरांना तुम्ही ऐकलेलं आहे. आता आणखी आमच्या नागपूरमधली एक खूप मोठं नाव आहे लोकनाथ यशवंत सर सुद्धा आहे. आम्ही त्यांच्यासुद्धा कविता ऐकून घेणार आहोत, कारण हा जो आजचा जो प्रसंग या ठिकाणी आलेला आहे, म्हणजे मोठे मोठे कवी एका ठिकाणी आलेला आहे, त्याला कारण म्हणजे राजेशढाबरे सर आहेत. राजेशढाबरे सरांचं एका पुस्तकाचं विमोचन झालं आहे. सर, तुमचं सुद्धा WH न्यूजवर स्वागत आहे. तुमची सुद्धा एक कविता होऊन जाऊ द्या.
हा, होऊन जाऊ द्या. हे बोले बोले हे बोले. हा, छोटीशी कविता जेलर नावाची,
या
जलद नावाची.
जेलर नावाची, की जेलर बिंदास्त झोपी गेला, जेलर बिंदास्त झोपी गेला, आता कैदी एकमेकावर नजर ठेवून आहेत, आता कैदी एकमेकावर नजर ठेवून आहेत.
क्या बात है, क्या वा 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 वा.
हो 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 गया सर, हो गया हो गया. हा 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 हा.
लोक नाही
सर, प्रेमावरची तुमच्या चांगल्या कविता आहे ना, प्रेमावरची उद्या.
आणि धर्मांतरावर एक कविता आहे.
हा, धर्मांतरावर
हा,
हा
चालेल.
धर्मांतर नावाची कविता आहे की आणि शेवटी काय झाले, आणि शेवटी काय झाले, एका तुरुंगातून सुटून लोक दुसऱ्या तुरुंगात आले, एका तुरुंगातून सुटून लोक दुसऱ्या तुरुंगात आले.
शेवटी काय
बस हो गया सर.
हो, ते प्रेम कविता म्हणा ना.
सर, प्रेम कविता म्हणा सर.
नाही, प्रेम कविता कुठं प्रेम कविता?
सरांची पण आग्रह, माझा पण आहे आग्रह प्रेमाची.
अरे मी खून करू शकतो, I love you ती ती म्हणा, ती म्हणा, ती म्हणा.
हो सर. सर, आता कसं आहे, तुम्ही दोन्ही कवी तोडीचे कवी आहे, नाव आहे तुमचं.
आता एक शेवटची कविता हिम्मत नावाची.
हो, नाव आहे तुमचं.
हा, मी <coughs> हिम्मत नावाची की मी बांब फोडू शकतो, मी विमान पडवू शकतो, मी लहान मुलाचे अपहरण करू शकतो, मी एका खोट्या नोटा छापू शकतो, पण तिला I love म्हणू शकत नाही, पण तिला I love म्हणू शकत नाही.
ही एक सगळ्यात मोठी. पण सर, I love you म्हटल्याशिवाय कसं होणार नाही प्रेम?
हा, तो जो काम करने का वो नहीं कर रहा हूँ, जो गलत काम है वो पहिले कर रहा.
हा. हा.
जगातलं सगळ्यात सुंदर काम आहे मी तुझ्यावर प्रेम करतो, सुंदर काम आहे, यासारखा शब्दच नाही आहे, पण तो नाही म्हणतो साला.
हा. बरोबर. सुंदर आहे. नाही.
हा,
नाही म्हणत. त्याला काय कारण काय?
त्याला हिंमतच नाही आहे, त्याला हिंमतच नाही आहे.
नक्कीच. तर दोन्ही कवी तोडीचे कवी आहे, खूप त्यांचं म्हणजे कविता खूप गाजलेल्या आहे आणि योगायोगानं ते आज मला इथे भेटलेले आहे. सर, खरंच तुम्हाला निळा सलाम दोन्ही कवींना. अशोक थोरात सरांचं सुद्धा खूप नाव मोठं आहे. यशवंत, तुमचं लोकनाथ नाव म्हटलं तर एक
लोकनाथ, लोकनाथ नाही, नाव माझं नाव लोकनाथ आहे, वडिलांचं नाव यशवंत आहे.
लोकनाथ. अण्णा
नाही, आडनाव लावत नाही मी.
नाही लावत.
जात शोधतात ना लोक, म्हणून ते आपण ते तो मूळच मूळ मारलं पाहिजे माणसाचं.
हो, त्यात शोधतात. बरोबर आहे.
आणि भारतीय लोकांच्या DNA मध्ये जात आहे ना, कोणी असो, A to Z, A to Z भारतीय माणूस म्हटला की तो जात मानतोच.
लोकनाथजी,
हा, नाही, जात मानतोच तो.
जात आलीच तिथे.
तुमची कविता लोक आडनाव.
हा, हा.
कविता आहे ना, म्हणून दाखवा याच्यावरच असेल तर.
नहीं, बस ये हो गया सर, बहुत हो गया.
सर म्हणून दाखवा. म्हणा सर.
हाँ, नहीं नहीं नहीं, वो रहने दो, अभी नहीं, वो रहने दो. नहीं नहीं सर, रहने दो, नहीं रहने
सरांची <clears throat> इच्छा नाही. चला ठीक आहे ना, आमच्या विनंतीला सरांनी मान दिला आणि सरांनी छान कविता सुद्धा म्हटलेला आहे.
सर, आपके मर्जी.
प्रसंग आजचा जो आहे नागपूरच्या क्रॉसवर्डमध्ये जे आहे राजेशढाबरे सरांचं जे आहे का पुस्तकाचं विमोचन या ठिकाणी झालेलं आहे आणि दोन्ही कवी जे आहे या ठिकाणी आम्हाला मिळाले. तर नक्कीच दोघांचं सुद्धा मी खूप खूप म्हणजे अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा सुद्धा देतो. तर नक्कीच मित्रांनो, लोकनाथ यशवंत आणि अशोक थोरात हे दोन्ही कवी आम्हाला या ठिकाणी भेटले आणि यांच्या कविता सुद्धा तुम्ही ऐकल्याच आहे. तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघितलंच आणि कसा वाटला हा व्हिडिओ तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि WH news आणि IBM TV 9ला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.